आता सविस्तर बातम्या. चंद्रपूर जिल्ह्यात मागील 4 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं मोठा कहर केला आहे. सततच्या पावसामुळे जिल्ह्यातील अनेक नद्या, ओढ्यांना पूर आला असून ग्रामीण भागातील अनेक गावांना जोडणारे पूल पुराच्या पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे चंद्रपूर शहरातील सखल भागांमध्ये पाणी साचलं असून नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. ग्रामीण भागातही मुसळधार पावसामुळे हाहाकार माजला असून जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. वर्धा नदीला पूर आल्याने भोयगाव धानोरा मार्ग बंद झालाय. चंद्रपूर कोरपना तालुक्याला जाण्याचा वळण मार्गही बंद आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना तालुका स्थळावरील शाळा आणि महाविद्यालयात जाण्यास अडचणींचा सामना करावा लागत आहे. चंद्रपूर जिल्ह्यात सर्वत्र मुसळधार पावसाचा प्रचंड जोर कायम असून आपत्ती व्यवस्थापन आणि महसूल विभागाच्या यंत्रणा प्रत्येक ठिकाणी कार्यरत असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. जिल्ह्यातील सर्वच नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली असून नदी, खाडी आणि ओढ्यांच्या काठावर राहणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा जिल्हा प्रशासनाने दिला आहे.